नमस्कार, मी अनिता, Anita Kedar's Recipesमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. खूप साऱ्या रिक्वेस्ट होत्या सुरळीची वडी दाखवा, तर आज आपण बघणार आहोत झटपट आणि परफेक्ट असं प्रमाण वापरून केलेली सुरळीची वडी. आणि ही झटपट तर होतेच, पण चवीला अप्रतिम लागते आणि तेही तेल अजिबात लागत नाही, म्हणजे फार हेल्दी आहे. आणि आपल्याकडे जर पाहुणे येणार असतील तर आपण ही झटपट बनवून ठेवू शकतो, म्हणजे याने ताटाची मस्त शोभा वाढते. तर चला आता आपण बघूया झटपट सुरळीची वडी. सुरळीच्या वड्या किंवा खांडवी बनवण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे 1 कप बेसन, 1 कप दही घेतलेला आहे आणि 1.25 कप पाणी वापरायचं आहे, म्हणजे त्या वड्यांचे तुकडे पडत नाही, छान गुंडाळली जाते ती सुरळीची वडी. मीठ घेतलेलं आहे अर्धा टीस्पून, हा आलं आणि मिरचीचा ठेचा घेतला आहे अर्धा टीस्पून, आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. खोबरं घेतलं आहे ओलं किसून घेतलेलं आहे, कोथिंबीर बारीक कापून घेतलेला आहे आणि इथे तडका देण्यासाठी तेल घेतलं आहे 1 टेबलस्पून, तीळ घेतलेले आहेत अर्धा टीस्पून, मोहरी घेतली आहे अर्धा टीस्पून आणि कढीपत्त्याची 10-12 पानं घेतली आहेत. आता आपण आधी हे पीठ भिजवून घेणार आहोत आणि आपण ही कुकरमध्ये करणार आहोत, म्हणजे झटपट होते आणि किती पीठ शिजलं पाहिजे याचं टेन्शन राहत नाही. तेव्हा आता आपण बघूया. तर हे बघा, इथे मी एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे, त्यात आपल्याला 1 कप हे पीठ टाकायचं आहे आणि दही लगेच घालून घ्यायचं आहे आणि हे आधी छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे पिठाच्या गुठळ्या होणार नाही. आता यात आपण हा ठेचा पण घालून घेणार आहोत, हळद पण घालून घ्यायची आहे आणि मीठ पण घालून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी सर्व घालायचं आहे, पण गुठळ्या होऊ नये म्हणून थोडं थोडं पाणी घालायचं आहे. आता हे बघा, हे आपण अजून पाव कप पाणी घालून घेऊया आणि छान मिक्स करूया.
आणि आता इथे बघा मी कुकरमध्ये 1.5 कप पाणी घातलेलं आहे. खाली त्यात एक जाळी ठेवलेली आहे कुकरची आणि त्यावर आपल्याला हे पातेलं ठेवून झाकण लावायचं आहे. आणि आपल्याला एक 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, पण गॅस मध्यम पाहिजे हे लक्षात ठेवा. मोठ्या गॅसवर बरोबर होणार नाही ते, तेव्हा मध्यम गॅस ठेवायचा आहे. 5 शिट्ट्या करून थंड करून मग आपण हा कुकर उघडणार आहोत. हे बघा आपला कुकर 5 शिट्ट्या झाल्या आणि 10-15 मिनिटं छान थंड झाला आहे. आता आपण आधी काय करायचं आहे, हे ताटं घ्यायची अशी आणि ताटाला असं तेल लावून घ्यायचं आहे छान. आता इथे तुम्ही बघू शकता 5 शिट्ट्या दिल्यामुळे आपलं पीठ छान शिजलं आहे. आता हे परत एकदा थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. किती परफेक्ट झालेलं आहे तुम्ही बघू शकता, छान शिजलं पण आहे. आता आपण हे या ताटावर काढून घेऊया आणि हे पटापट करायचं, छान असं पसरवून घ्यायचं आहे, पातळ पसरवायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त पसरलं गेलं आहे. उलटणीने काय होतं, जास्तीचं असेल तसं पाठच्या साईडला निघून येतं आणि छान पातळ पसरलं जातं. असंच अजून आपण दुसऱ्या ताटाला पण पसरवून घेऊया. तोपर्यंत हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे तुम्ही बघू शकता कुठेही गुठळी दिसत नाही आणि मस्त छान पसरलं जात आहे, म्हणजे आपलं पीठ बरोबर शिजलेलं आहे. आता आपलं हे छान थंड झालेलं आहे. आता आपण याच्यावर ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून घेऊया. आता हे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. साधारण एवढ्या साईजची वडी आली पाहिजे. आता ही बघा आपल्याला अशी सुरीच्या साहाय्याने थोडीशी सैल करून घ्यायची आणि रोल गुंडाळत जायचा आहे अगदी हलक्या हाताने.
बघा इथे तुम्ही बघू शकतात मस्त आपला रोल तयार झालेला आहे. हे बघा दुसऱ्या ताटाचे पण आपण असे रोल करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आणि मस्त रोल होत आहेत. बघू शकतात मस्त दिसत आहेत. असे मी सर्व रोल करून घेते, मग आपण तडका देऊया. हे बघा इथे मस्त आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण याला तडका देऊया. इथे तेल पण छान मी गरम करून घेतलेलं आहे. यात आपण घालूया मोहरी. मोहरी छान फुलू द्यायची आहे. तीळ घालूया यात आपण, ते पण छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. छान फुलू द्यायचे ते पण. आणि कढीपत्ता घालूया. वाव, मस्त सुगंध येतोय. आता आपण ही केलेली फोडणी या वड्यांवर घालून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट मस्त सुरळीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. सोप्या पद्धतीने आहेत, तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा. अजून जर माझे चॅनल सबस्क्राईब करायचे राहून गेले असेल तर सबस्क्राईब करा, बाजूची घंटी वाजवा आणि भरपूर शेअर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. पुन्हा आपण भेटूया एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.